जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक 8वा समास 8वा आत्मदर्शन. या समासात समर्थ रामदास स्वामी स्वस्वरूप दर्शन म्हणजेच स्वतःच्या आत्म्याचे खरे ज्ञान याचे निरूपण करतात. जो स्वतःचा खरा आत्मा ओळखतो त्याला मोक्षाची प्राप्ती होते. अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम मागा झाले निरूपण, परमात्मा तो तुची जाण, तया परमात्मयाचे लक्षण ते हे ऐसे असे श्रीराम. जन्म नाही मृत्यू नाही, येणे नाही जाणे नाही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही. परमात्मयासी श्रीराम. परमात्मा निर्गुण निराकार, परमात्मा अनंत अपार, परमात्मा नित्य निरंतर जैसा तैसा श्रीराम. परमात्मा सर्वास व्यापक, परमात्मा अनेकी एक, परमात्मयाचा विवेक अतर्क्य आहे श्रीराम. ऐसी परमात्मयाची स्थिती, बोलता ती वेदश्रुती, परमात्मा पाविजे भक्ती, येथे संशय नाही श्रीराम. तये भक्तीचे लक्षण, भक्ती नवविधा भजन, नवविधा भजने पावन, बहुभक्त झाले श्रीराम. तया नवविधामध्ये सार, आत्मनिवेदन थोर, तयेचा करावा विचार, स्वानुभवे स्वये श्रीराम. आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे, आत्मनिवेदन जाणावे ऐसे असे श्रीराम. महत्पूजेच्या अंती देवास मस्तक वाहती, तैसी आहे निकट भक्ती आत्मनिवेदनाची श्रीराम. आपणास निवेदिती ऐसे भक्त थोडे असती, तयास परमात्मा मुक्ती तत्काळ देतो श्रीराम. आपणास कैसे निवेदावे, कोठे जाऊन पडावे, किंवा मस्तक तोडावे देवा पुढे श्रीराम. ऐसे ऐकोन बोलणे, वक्ता वदे सर्वज्ञपणे, श्रोता सावधान होणे एकाग्र चित्ते श्रीराम. आत्मनिवेदनाचे लक्षण, आधी पहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा श्रीराम. देवभक्तांचे शोधन, करिता होते आत्मनिवेदन, देव आहे पुरातन भक्त पाहे श्रीराम. देवास ओळखो जाता तेथे जाहली तद्रुपता, देवभक्त विभक्तता मुळीच नाही श्रीराम. विभक्त नाही म्हणून भक्त, बद्ध नाही म्हणून मुक्त, अयुक्त नाही बोलणे युक्त शास्त्राधारे श्रीराम. देवभक्ताचे पाहता मूळ, होय भेदाचे निर्मूळ, एक परमात्मा सकळ दृश्या वेगळा श्रीराम. तयासी होता मिळणी, उरी नाही दुजेपणी, देवभक्त हे कडसनी निरसोन गेली श्रीराम. आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायोज्य मुक्ती सत्य जाणावी श्रीराम. जो संतास शरण गेला, अद्वैत निरूपणे बोधला, मग जरी वेगळा केला तरी होणार नाही श्रीराम. नदी मिळाली सागरी, ते निवडावी कोणे परी, लोहो सोने होता माघारी काळीमानये श्रीराम. तैसा भगवंती मिळाला, तो नवचे वेगळा केला, देवभक्त आपण झाला विभक्त नव्हे श्रीराम. देवभक्त दोन्ही एक, ज्यासी कळला विवेक, साधू जनी मोक्षदायक तोची जाणावा श्रीराम. आता सोहे बोलणे, देव पहावा भक्तपणे, तेने त्याचे ऐश्वर्यवाने तत्काळ अंगी श्रीराम. देहची होऊन राहिजे, तेने देह दुःख साहिजे, देहातीत होता पाविजे परब्रह्म ते श्रीराम. देहातीत कैसे होणे, कैसे परब्रह्म पावने, ऐश्वर्याची लक्षणे कवन सांगिजे श्रीराम. ऐसे श्रोता क्षेपिले, याचे उत्तर काय बोलिले, तेची आता निरूपिले सावध ऐका श्रीराम. देहातीत वस्तू आहे, ते तू परब्रह्म पाहे, देह संग हा नसाहे तुझ विदेहासी श्रीराम. ज्याची बुद्धी होय ऐसी, वेद वर्णिती तयासी, शोधिता नाना शास्त्रांसी न पडे ठाई श्रीराम. ऐश्वर्य ऐसे तत्वता, बाने देहबुद्धी सोडिता, देह मी ऐसे भाविता अधोगती श्रीराम. या कारणे साधू वचन मानू नये अप्रमाण, मिथ्या मानिता दूषण लागो पाहे श्रीराम. साधू वचन ते कैसे, काये धरावे विश्वासे, एक वेळ स्वामी ऐसे मज निरोपावे श्रीराम. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तूची जाण, हेची साधूचे वचन सुदृढ धरावे श्रीराम. महावाक्याचे अंतर, तूची ब्रह्म निरंतर, ऐसी वचनाचा विसर पडोची नये श्रीराम. देहासी होईल अंत, मग मी पावेन अनंत, ऐसे बोलणे निभ्रांत मानूची नये श्रीराम. एक मूर्ख ऐसे म्हणती, माया नासेल कल्पांती, मग आम्हास ब्रह्मप्राप्ती एरवी नाही श्रीराम. मायेसी होईल कल्पांत, अथवा देहासी येईल अंत, तेव्हा पावेन निवांत परब्रह्म मी. हे बोलणे अप्रमाण, ऐसे नव्हे समाधान, समाधानाचे लक्षण वेगळेची असे श्रीराम. सैन्य अवघेची मरावे, मग राज्यपद प्राप्त व्हावे, सैन्य असताची राज्य करावे, हे कळेना श्रीराम. माया सोनीच नाही, देह असताच विदेही, ऐसे समाधान काही ओळखावे श्रीराम. राज्यपद हातासी आले, मग परिवारे काय केले, परिवारा देखता राज्य गेले, हे तो घडेना श्रीराम. प्राप्त झालिया आत्मज्ञान, तैसे दृश्य देह भान, दृष्टी पडता समाधान जाणार नाही श्रीराम. मार्गी मुळी सर्पाकार, देखता भये आले थोर, कळता तेथील विचार, मग मारणे काय श्रीराम. तैसी माया भयानक, विचार पाहता माईक, मग तयेचा धाक काय साधरावा श्रीराम. देखता मृगजळाचे पूर, म्हणे कैसा पावो पैल पार, कळता तेथीचा विचार सांकडे कैचे श्रीराम. देखता स्वप्न भयानक, स्वप्नी वाटे परम धाक, जागृती आली आसा शंक कासया व्हावे श्रीराम. तथापि माया कल्पनेसी दिसे, आपण कल्पनेतीत असे, तेथे उद्वेग कायसे निर्विकल्पासी श्रीराम. अंतिमती तेची गती, ऐसे सर्वत्र बोलती, तुझा अंती तुझी प्राप्ती सहजची झाली श्रीराम. चौदेहाचा अंत आणि जन्ममुळाचा प्रांत, अंता प्रांतासी अलिप्त तो तू आत्मा श्रीराम. जयासी ऐसी आहे मती, तयास ज्ञानी आत्मगती, गती आणि अवगती वेगळाची तो श्रीराम. मती खुंटली वेदांची, तेथे गती आणि अवगती कैची, आत्मशास्त्र गुरु प्रचिती ऐक्यता आली श्रीराम. जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती, प्राणी पावला उत्तम गती सद्गुरु बोधे श्रीराम.
सद्गुरु बोध जेव्हा झाला, चौदेहास अंत आला, तेने निज ध्यास लागला सस्वरूपी श्रीराम. तेने निज ध्यासे प्राणी, ध्येयची झाला निर्वाणी, सायोज्य मुक्तीचा धनी होऊन बैसला श्रीराम. दृश्य पदार्थ ओसरता, अवघा आत्माची तत्वता, नेहटून विचारे पाहता, दृश्य मुळीच नाही श्रीराम. मिथ्या मिथ्यत्वे पाहिले, मिथ्यापणे अनुभवा आले, श्रोती पाहिजे ऐकिले, या नाव मोक्ष श्रीराम. सद्गुरु वचन हृदयी धरी, तोची मोक्षाचा अधिकारी, श्रवण मनन केलेची करी अत्यादरे श्रीराम. जेथे आटती दोन्ही पक्ष, तेथे लक्षणा अलक्ष, या नाव जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा श्रीराम. जेथे ध्यान धारणा सरे, कल्पना निर्विकल्पी मुरे, केवळ ज्ञप्ती मात्र उरे सूक्ष्म ब्रह्म श्रीराम. भवमृगजळ आटले, अलटिके बंधन सुटिले, अजन्म्यास मुक्त केले जन्म दुःखापासून श्रीराम. निसंगाची संग व्याधी, विदेहाची देहबुद्धी, विवेके तोडिली उपाधी निप्रपंचाची श्रीराम. अद्वैताचे तोडिले द्वैत, एकांतास दिला एकांत, अनंतास दिला अंत अनंताचा श्रीराम. जागृती सचेवविले, चैऱ्यास सावध केले, निज बोधास प्रबोधिले आत्मज्ञान श्रीराम. अमृतास केले अमर, मोक्षास मुक्तीचे घर, संयोगास निरंतर योग केला श्रीराम. निर्गुणास निर्गुण केले, सार्थकाचे सार्थक झाले, बहुता दिवसा भेटले आपणासी आपण श्रीराम. तुटला द्वैताचा पडदा, अभेदे तोडिले भेदा, भूतपंचकाची बाधा निरसोन गेली श्रीराम. जहाले साधनाचे फळ, निश्चळास केले निश्चळ, निर्मळाचा गेला मळ, विवेक बळे श्रीराम. होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले, आपण देखता फिटले जन्म दुःख श्रीराम. दुष्ट स्वप्ने जाजावला, ब्राह्मण नीच याती पावला, आपणासी आपण सापडला जागेपणे श्रीराम. ऐसे जयास झाले ज्ञान, तया पुरुषाचे लक्षण, पुढिले समासी निरूपण बोलिले असे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मदर्शन नाम समास आठवा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.